नमस्कार शेतकरी मित्रांनो, रॉयल शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांसाठी सर्वात मोठी आनंदाची बातमी. होय शेतकरी मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे आजचे सोयाबीन बाजारभाव. कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज सोयाबीनला काय भाव मिळतो यांची संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तत्पूर्वी आपणास विनंती करतो की शेतीविषयक असो किंवा इतर सर्व प्रकारच्या माहितीसाठी सर्व शेतकरी बांधवांनी आपले यूट्यूब चॅनल नक्की एकदा सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. चला तर मग व्हिडिओ पाहूया. पहिली बाजार समिती आहे यवतमाळ पिवळं सोयाबीन. 1313 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4000, कमाल दर 4495 आणि सर्वसाधारण दर 4274 रुपये. त्यानंतर मित्रांनो, कारंजा 8000 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3925, कमाल दर 4465 आणि सर्वसाधारण दर 4260 रुपये. त्यानंतर मित्रांनो, लासलगाव विंचूर 590 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3000, कमाल दर 4541 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती बाबुळगाव पिवळं सोयाबीन 1000 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3500, कमाल दर 4795 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती किनवट पिवळं सोयाबीन 32 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 5328, कमाल दर 5328 आणि सर्वसाधारण दर 5328 रुपये. त्यानंतर मित्रांनो, उमरेड पिवळं सोयाबीन 1500 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3500, कमाल दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4075 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वाशिम अनसिंग पिवळं सोयाबीन 600 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4150, कमाल दर 4575 आणि सर्वसाधारण दर 4300 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती वाशिम पिवळं सोयाबीन 2700 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3925, कमाल दर 4500 आणि सर्वसाधारण दर 5500 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती राहता 10 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4440 आणि सर्वसाधारण दर 4465 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती सोलापूर लोकल सोयाबीन 218 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3300, कमाल दर 4660 आणि सर्वसाधारण दर 4200 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अमरावती लोकल सोयाबीन 4281 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4050, कमाल दर 4450 आणि सर्वसाधारण दर 4250 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती नागपूर लोकल सोयाबीन 987 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3800, कमाल दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4437 रुपये. त्यानंतर मित्रांनो, हिंगोली लोकल सोयाबीन 1212 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4150, कमाल दर 4650 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती जालना पिवळं सोयाबीन 6286 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 3700, कमाल दर 5000 आणि सर्वसाधारण दर 4450 रुपये. त्यानंतर मित्रांनो, पुढील बाजार समिती अकोला पिवळं सोयाबीन 3163 क्विंटल सोयाबीनची आवक असून किमान दर 4000, कमाल दर 4675 आणि सर्वसाधारण दर 4465 रुपये. तर मित्रांनो, हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समितीचे सोयाबीन बाजारभाव. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद.